तर काय मग मंडळी, पिझ्झा पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग त्यामुळे तुमच्याकडे ओव्हन असलं काय आणि नसलं काय काहीच फरक पडत नाही. हा होममेड पिझ्झा तुम्ही तव्यावरही बनवू शकतात किंवा कढईमध्ये पण बनवू शकतात. तर नमस्कार, संध्या रेसिपीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर पिझ्झा हा मी कढईमध्ये बनवणार आहे. तर सुरुवातीला मी कढई प्री हीट करून घेणार आहेत, म्हणजे 5 मिनटं ही आधीच तयारी करून घ्यायची आहे. अर्धी वाटी मीठ घालून घेतले, घरातलंच आपलं रेग्युलर मीठ आहे. एक चाळणी ठेवायची त्यावर, ते जर नसेल तुम्ही एखादी प्लेट पण त्यावर ठेवू शकता. झाकण ठेवून द्यायचं आहे, 5 मिनटं गरम होऊ द्यायचं आहे. तर इथं मी पिझ्झा बेस घेतलेले आहेत, रेडीमेडच पिझ्झा बेस आहेत. त्यावर आपल्याला होल करून घ्यायचे, एक काट्या चमच्याच्या मदतीनं आपल्याला त्याला होल करून घ्यायचे, त्यामुळे दोघी साईडला पिझ्झा हा व्यवस्थित बेक होतो. तर इथं मी घालणार आहेत मेयोनीज घालून घेणार आहे त्यावर, शेजवान चटणी, टोमॅटो प्युरी आणि पिझ्झा चटणी. हे मिश्रण आपल्याला त्यावर पूर्ण पसरून घ्यायचं आहे. जेव्हा आपण बाहेरचा पिझ्झा आणतो त्यावर पिझ्झा चटणी किंवा मेयोनीज लावलेली असते किंवा टोमॅटो प्युरी लावली असते. तुमच्याकडे यातलं काही जरी नसलं, साधं सिंपल तुम्ही टोमॅटो प्युरी आणि शेजवान चटणी जरी लावली तरी पिझ्झा आपला टेस्ट येतो, कारण होममेड पिझ्झा आहे, घरी बनवलेला. तुम्ही कसल्याही चटणी वापरल्या इथं कसलंही शेजवान चटणी किंवा टोमॅटो प्युरी, मेयोनीज वगैरे लावा, काहीपैकी एक जरी वापरलं तरी आपला पिझ्झा टेस्टी होतो. यावर आपल्याला घालायचं आहे मोझरेला चीज. तर तुमच्याकडे मोझरेला चीज जर नसेल तर तुम्ही स्लाइस चीज भेटतात ते सुद्धा इथं वापरू शकतात, किंवा 20 रुपयाची वडी भेटते चीजची, ते सुद्धा तुम्ही खिसून त्यावर घालू शकतात. तिथं मी शिमला मिरची, कांदा आणि टोमॅटो थोडेसे जाडसरच कट करून घेतले आहेत आणि थोडंसं डेकोरेटसाठी साईडला ठेवून घेतले आहेत. जसं आपण बाहेरून पिझ्झा घेतो त्याला याच पद्धतीचं डेकोरेट केलं आहे, त्यामुळेच मुलांना काय मोठ्यांना असा पिझ्झा आवडतो आणि नेहमीच खावंसं मन होतो. तर मी इथं थोडेसे कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो कट करून घेतले. पनीर पिझ्झा बनवणार आहेत मी इथं, त्यामुळे पनीरचे तुकडे करून घेतले कट करून आणि ते थोडं थोडं करून त्यावर घातले. तुम्हाला पनीर पिझ्झा बनवायचा नसेल तर मी साध्या पद्धतीही पिझ्झा इथं बनवू शकतात. तर इथं मी पनीर पिझ्झा बनवणार आहेत म्हणून इथं पनीर वापरलेलं आहे. टोमॅटोचे स्लाईस कापून घेतले छोटे छोटे, ते सुद्धा आपण साईडला एक एक करून घालून घेते. थोडं स्पायसी बनवणार आहेत मी, थोडंसं वरतून चिली फ्लेक्स घालून घेणार आहेत. जेव्हा आपण बाहेरून पिझ्झा आणतो तेव्हा वरतून चिली फ्लेक्सचं पॅकेट मिळते, आपण ते वरतून घेऊन खातो, पण मी ते तसं न करता वरतूनच थोडंसं चिली फ्लेक्स घालून आहे. मक्याचे दाणे घेतलेत उकडलेले, ते सुद्धा त्यावर मी घालून घेणार आहेत. जसा बाहेरचा पिझ्झा मिळतो सेम त्याच पद्धतीचा पिझ्झा आपल्या इथं रेडी होणार आहेत. तर वरतून मी थोडंसं चिली फ्लेक्स पुन्हा त्यावर घालून घेणार आहेत आणि थोडंसंच मीठ घालून घ्यायचं आहे त्यावर. आणि वरतून पुन्हा आपल्याला भरपूर सारी मोझरेला चीज वापरलेले आहे, भरपूर मोझरेला चीज घालायची इथं. तर हे आपल्याला आधीच मी कढई प्रीहीट करायला ठेवली होती, तर हे आपल्याला मी एखाद्या प्लेटमध्ये ठेवणार आहेत, पण त्याआधी आपल्याला घालायचे आहे त्यावर मी बटर पेपर घालून घेणार आहे. तुमच्याकडे बटर पेपर जर नसेल तुम्ही साधा नोटबुकची कवर मुलांची स्कूलमधली असते ते सुद्धा वापरले पेपर तरी चालतो. तर माझ्याकडे बटर पेपर होतात म्हणून मी बटर पेपर इथं वापरलेला आहे.
तर कढई प्री हीट करायला ठेवली होती, त्यावरच आपले पिझ्झाचे प्लेट घालून घ्यायचे आहेत आणि झाकण ठेवून द्यायचं आहे. 20 मिनटं आपल्याला हा बघायचा नाही, मीडियम गॅस करायचा आहे. 15 ते 20 मिनटं आपल्याला खोलूनसुद्धा बघायचं नाही. परफेक्ट आपला पिझ्झा इथं तयार होतो आणि चीज पण आपली चांगली मेल्ट होऊन जाते. ती पाहू शकता पिझ्झा आपला चांगला होतो आहे. म्हणजे ओव्हनच पाहिजेत असं नाही, तुम्ही तव्यावर किंवा कढईमध्ये पण हा पिझ्झा बनवू शकतात. त्यामुळे ओव्हन असलं काय आणि नसलं काय काहीच फरक पडत नाही, घरीसुद्धा आपण पिझ्झा बनवू शकतो. तर बघू शकतात तर आपले 15 ते 20 मिनटं झालेले तिथे आणि खोलून बघतोय आपण. हे आपण साईडला काढून घेणार आहेत पिझ्झा आपला हा परफेक्ट आपला पिझ्झा इथं तयार झाले आणि दिसायला खूप सुंदर दिसत आहे. म्हणूनच लहान मुलं काय मोठ्यांनासुद्धा हा आवडत असतो. तर बघू शकतात आपला पिझ्झा इथं तयार झाला आहे. आपण त्याला कट करून घेऊयात. एखाद्या सुरीच्याच मदतीने किंवा कटरच्या मदतीने तुम्ही त्याला कट करून घेता. तिथं 4 भागामध्ये मी इथं कट करून घेणार आहेत. तुम्हाला अजून जास्त स्पायसी पाहिजे असेल तर तुम्ही वरतून चिली फ्लेक्ससुद्धा घालू शकतात. तर मी इथं वरतून मध्येच थोडंसं एकदमच चिली फ्लेक्स घालून घेतले, त्यामुळे वरतून घालायची गरज नाही आणि गरज पण पडत नाही. तर बघू शकता मस्त परफेक्ट आपला होममेड पिझ्झा इथं तयार झाला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर संध्या रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.